चौतीसाव्या रस्ते सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत अंबरनाथमध्ये शहर वाहतूक उपशाखेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथच्या शास्त्री हिंदी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज इथं ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सातवी ते दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी रस्ते अपघात आणि त्यावरच्या उपाययोजना यावर चित्र रेखाटून रस्ते वाहतुकीबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. यावेळी वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांच्यासह वाहतूक पोलीस आणि कर्मचारी उपस्थित होते.